स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
अल्पेश मनवे यांच्या पुढाकारानं नुकताच असंख्य तरुणांनी ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला असून पक्षप्रवेशकर्त्यांचे यावेळी शिवसेनेत स्वागत करण्यात आले. नेरळ शिवसेना जिल्हा परिषद विभाग प्रमुख म्हणून अल्पेश मनवे जबाबदारी पार पाडत असून शिवसेना फुटीनंतर त्यांनी संघटना मजबूत करण्याचं महत्त्वाचं काम केलं. या पक्षप्रवेशानं मात्र नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड आता आणखीनच मजबूत झाल्याचं चित्र आहे. कर्जत तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, परंतु याच बालेकिल्ल्यात शिवसेनेची पडझड झाली आहे. एकीकडे ठाकरे शिवसेनेचं अस्तित्व राहील का अशी चर्चा होती, परंतु नितीन सावंत यांनी शिवसेनेची मशाल हाती घेतली आणि आजही शिवसेना आपल्या बालेकिल्ल्यात मजबूत राहिल्याचं चित्र आहे. खरं तर शिवसेनेला अनेक छोट्या मोठ्या पदाधिकारी यांनी मजबूत करण्याचं काम नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली केलं हेही विसरून चालणार नाही. नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमधील शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात दोन गट झाले असताना येथील महिला आघाडी, युवा नेतृत्व आणि शिवसेनेच्या पदाधिकारी यांनी पाठबळ दिलं. नेरळ जिल्हा परिषद शिवसेना विभाग प्रमुखाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेत अल्पेश मनवे हा तरुण पुढे आला. आज हाच बालेकिल्ला अभेद्य ठेवण्यात मनवे यांचा मोलाचा वाटा ठरलाय. नेरळ जिल्हा परिषद विभागात येणाऱ्या दामत भडवळ ग्रामपंचायत परिसरातील असंख्य तरुणांनी मनवे यांच्यावर विश्वास ठेवत ठाकरे शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. कर्जत कार्यक्रमात आलेले युवा सेना अधिकारी आमदार आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर यासाठी व्यासपीठावर शिवसेना उपनेते सचिन आहिर, मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, माजी महापौर तथा महिला संपर्क प्रमुख किशोरी पेडणेकर, जिल्हा सल्लागार बबन पाटील, सुनील पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, माजी पक्षप्रतोद भाई शिंदे, ज्येष्ठ नेते रियाज बुबेरे, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, तालुका संघटक बाबू घारे, महिला आघाडी संघटिका सुवर्णा जोशी, रेखा ठाकरे, अनिता पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान हा पक्षप्रवेश येणाऱ्या जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगानं महत्त्वाचा समजला जातोय. आज नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये शिवसेनेची ताकद वाढली आहे. नेरळ शिवसेना शाखा यांच्या वतीनं करण्यात आलेल्या या पक्षप्रवेशात शाखा प्रमुख हेमंत क्षीरसागर, उपशहर प्रमुख संतोष सारंग, यांचे मोलाचे सहकार्य राहिलं असून शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना यांच्यासह शिवसैनिकांचा महत्त्वाचा वाटा राहिलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.